नमस्कार मी आशा माळी आपण पाहतोटी न्यूज द डिस्कटिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया काही खेळ खेळामुळे सारा आधार फाउंडेशन आयोजित सामुदायिक विवाह सोहळा अंबरनाथ येथे संपन्न झाला हा सोहळा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला ते अंबरनाथ शहराचे माजी नगराध्यक्ष व शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर लोकनेत्या वाळेकर शिवसेना उपशहर प्रमुख अरविंद मालुसरे मुख्याध्यापक बुटारे सर बुटारे मॅडम महेश गुलकंदनी प्रेसकोट कंपनीचे मालक गोप बनवारी उद्योजक योगेश पाटील इत्यादी मान्यवर पंडळी उपस्थित होते सारा आधार फाउंडेशनचे अध्यक्ष व या शाही सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजक किशोर दामू सोरखादे यांनी आयोजित केलेल्या सोहळ्यात एकशे एक विवाहबद्ध करण्यात आले या वधूवर जोडप्यांना मान्यवरांनी शुभ आशीर्वाद दिला यावेळी गायनाच्या वाद्यवृंद कार्यक्रम व वा मनोरंजन कार्यक्रम ही ठेवण्यात आला होता यात अनेक मान्यवरांची उपस्थिती ही दर्शनीय होती खोनी गावचे सरपंच हनुमान ठोंबरे शेठ भोईर पन्ना वारंगी नीता परदेसी नगरसेवक सचिन पाटील शिवाजी गायकवाड बालशेट तांबरे इत्यादीसह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत शाही सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला साराधार फाउंडेशन मार्फत हा एकशे वा भव्य सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत असून एकशे एक वधूवर जोडप्यांनी यावेळी आपल्या जीवनसाथी सोबत आनंदाने आयुष्याची विवाहबंध गाठ बांधली

गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राजकारणात आहे आदरणीय शांभीबाई शेठ धर्मवीर आनंदिये साहेब आणि आताचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचबरोबर आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सर्वांना मार्गदर्शन आहे त्या अहमदनाथ शहराचं नगराध्यक्ष पद मला सगळ्यांनी मदत केली

शहराचा विकास करण्यामध्ये मला थोडंफार यश मिळालं आणि आज तो सन्मान मला या ठिकाणी देण्यात आला तर तो सन्मान हे माझे सर्व शिवसैनिक माझी महिला आघाडी माझ्या कुटुंबामुळे अपील करते त्या कुटुंबामुळं मी बाहेर पडू शकले त्यांनी ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या डिस्कवर न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद